गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तिसरा आणि आज आपण व्हिडिओची सुरुवात करतोय श्री स्वामी समर्थांच्या मंदिरापासून. बघू शकता आम्ही आता मंदिरामध्ये आलो सकाळी सकाळी. हे बघा, सकाळी फ्रेश होऊन डायरेक्ट मंदिरात आलोय, जेणेकरून सकाळी सकाळी दर्शन घेऊया आणि निघूया बोला आपण. गर्दी काहीच नाही आहे, मस्तपैकी.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
आणि आता आम्ही अक्कलकोटवरून निघून आम्ही पोचलोय आता गाणगापूरला. गाणगापूरला आता आलोय आणि ते गाणगापूरला एक मंदिर आहे दत्ताचं, हे मंदिर. आणि हे मंदिर आपल्या देसाई गावच्या विष्णुशेठ भोईर यांनी बांधलेलं आहे. हे बघा, यांचं नाव पण इथं. हा होत आहे विष्णुशेठ भोईर, देसाई गाव, ठाणे, गाणगापूरमध्ये. हा आणि आता गाणगापूरला आलोय, तर इथं गाणगापूरमध्ये नद्यांचा संगम होतो, ते संगम जवळ चाललोय आम्ही आता. आणि काव्याने इथं संगम मध्ये पेट्रोलसाठी दिवे घेतलेले बघा. इथे पेट्रोल साईडला दे माझ्या हातात. ऐसा पेटेल का का- कापूर? ए ती त्याच्या पुढे नाही जायचा, तिथंच. काव्या एक साईडला ठेवतो, तरंगणार नाही.
इथं या नदीला बहुतेक करून पाणी नसतं, पण आज भरपूर पाणी आहे, खरंच खूप पाणी आहे. निर्वेद हाय, इकडे बघ सर्वेद. हा,
बाबू बघ बघ बुवा, राजांश बघ. ए निर्वेद, ए निर्वेद, राजांश बघ ना, ते बघ.
आणि आता संगमचं दर्शन घेऊ आम्ही आता. दत्त देवस्थान श्री दत्त गुरुदेव इथे आलेलो आहे. हे मंदिर. थांब जरा थांब. हो ना. तर आता झालंय आमचं दर्शन गाणगापूरचा मस्तपैकी श्री दत्त निर्गम मठ मस्त दर्शन झालंय आता. आणि आता आम्ही निघालो इथनं. चला, मंदिरात आरती वगैरे करून आता आलोय आम्ही अन्नप्रसाद घ्यायला. इथे महाप्रसाद आहे, हे बघा महाप्रसाद गृह. चला सगळे दर्शनाला आणि जेवायला जाऊ आम्ही इथनं आता.
गाणगापूरमध्ये महाप्रसाद घेऊन आल्यानंतर आम्ही इकडे आलेलो. गाणगापूरमध्ये एक मंदिर आहे, कल्लेश्वर मंदिर म्हणून, शनी मंदिर आहे इथं आणि स्वयंभू शंकर महादेवाचं पण एक स्थान आहे. खूप छान मंदिर आहे, शांतता आहे एकदम. पंचमुखी हनुमान नवग्रह मंदिर पण इथे आहे बघा, इथं आतमध्ये हे बघा पंचमुखी नवग्रह आहेत पूर्णपणे. या टायमात बंद असतं ते मंदिर. बाकी कल्लेश्वर मंदिर तिकडे आहे आणि शनी मंदिर तुम्ही बघितलंच, मी मस्त पूजा अर्चा केली तिथे. सगळी माणसं इथं मस्त आणि लिंबाचा एवढा मोठा झाड आहे बघा. चला आता आता इथून परत आपल्या अक्कलकोटला जायचं आहे, कारण की अक्कलकोटला आपल्या बॅग्स आहेत. बॅग वगैरे घेऊन पूर्ण परत आपण रात्री सोलापूर स्टेशनला भेटू. गाणगापूरचं सर्व दर्शन घेऊन आता आम्ही आलोय परत अक्कलकोटला, कारण की अक्कलकोटला आपण रूमचं चेकआउट केलं नव्हतं. बॅगा आपल्या इथंच आहेत, सर्व झोपलाय. आणि आता इथून बॅगा वगैरे घेऊ आणि इथून परत आपण जाऊया सोलापूरला. सोलापूरला आपल्या सिद्धेश्वराचं दर्शन घेऊया आणि थोडी शॉपिंग करूया, चादर गोधड्या वगैरे बघूया तिकडे, बेडशीट वगैरे. आणि नंतर तुम्हाला तिकडनं आपली ट्रेन आहे साडे दहा वाजता रात्रीची, सोलापूर ते कल्याण. तर चला आता जाऊया रूममध्ये, फ्रेश होऊन लगेच निघूया. गाणगापूरमधनं निघालोय आणि साधारणतः आलो एक पाच ते सहा किलोमीटर. आणि गाणगापूरमधलं एक खंडोबा मंदिर आहे, ते आलो दर्शनाला आम्ही आता. हे बघा इथे एलकोट एलकोट सोलापूरमध्ये जस्ट एंट्री केली आम्ही आता. आणि इथे पूर्ण हे चादर बेडशीट ब्लँकेटचं मार्केट आहे. आणि इथे समोर गाडी उभी केली आम्ही. आणि इथं साई दरबार, आपल्या बाबांचा दरबार इथं, ओम साईराम. सुंदर मंदिर आहे एकदम. सोलापूरमध्ये पोहोचल्यावर आम्ही आलो इकडं सोलापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिरामध्ये. दाखवतो तुम्हाला सिद्धेश्वर मंदिर आता. हे बघा, हे पूर्ण सिद्धेश्वर मंदिर आहे.
चला
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे तिकडं सोलापूरला आणि सगळीकडे आली आले आहे.
सोलापूरला
बाप्पा सर्व.
पोहोचलोय आता सोलापूर स्टेशनला. आता आमची इथनं साडे दहा वाजताची ट्रेन आहे. ट्रेनमध्ये बसणार आहे डायरेक्ट आम्ही आता कल्याण स्टेशन.
आणि आता आम्ही अजून अजून नाश्ता केले, अजून मम्मीचा बंदोबस्त तिकडे चालू आहे. आम्ही स्टेशनला पोहोचलो बी तरी बी मम्मी तिकडेच राहिली आहे.
आणि सोलापूर स्टेशन एकदम एक नंबर बनवलाय, मस्त बनवलंय बघा.
आता मी मी आणि आता आमची ती मम्मी आली, ती खायची मम्मी आली कटिंग मशीन.
आणि आता प्लॅटफॉर्म वरती आलोय आणि आमची ट्रेन लागलेली आहे बघा. ही साडे दहाची ट्रेन आहे आणि सकाळी पाच वाजता कल्याण स्टेशनला, पाच वाजून दहा मिनिटांनी टायमिंग आहे कल्याण स्टेशनचा. परत तुम्हाला उद्या सकाळी कुठेतरी जायचंय, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच नक्की कुठे जायचंय मला ते. कारण की आपण कल्याण स्टेशनला उतरल्या उतरल्या डायरेक्ट जाणार तिकडे, त्याच्यामुळे फक्त गाडी वेळेवर पोचली पाहिजे बस. तर आता आम्ही ट्रेनमध्ये झोपलोय निर्वेद आणि मी एकत्र. आणि आता डायरेक्ट तुम्हाला नवीन व्हिडिओमध्येच भेटू.
पप्पा लाईट बंद ना
चला तोपर्यंत गुड नाईट. व्हिडिओ कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा
आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा,
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो good night.
Good night, bye. आता सकाळचे लास्ट आहे आणि त्याच्यानंतर घरी जाणार आहे.